नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. समाजाची बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते सुरेश देवरे यांनी केले रक्तदान. परभणी, दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी दिले निवेदन. शहरातील समाजासाठी सामाजिक कार्य करणारी सामाजिक संघटना समाजहित अभियान प्रतिष्ठान व रुग्णांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारी सामाजिक संघटना रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा शाखा परभणी व लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णाला रक्तदान करून रक्त उपलब्ध करून दिले आहे. अधिक माहिती अशी की, दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णाला बी पॉझिटिव्ह रक्तगटाचा रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, सामाजिक अभियान प्रतिष्ठान त्यांच्या पदाधिकारीशी संपर्क साधून रक्त उपलब्ध करून देण्यासंदर्भात विनंती केली होती. तेव्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष समाजहित अभियान प्रतिष्ठान तथा संपादक समाजहित न्यूज प्रमोद अशोकराव आंबोरे यांच्याशी संपर्क करून रक्त उपलब्ध करून देण्यास विनंती केली होती. तेव्हा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष राहुल धबाले, पत्रकार संघाचे सभासद महेंद्र तुपसमुद्रे, पत्रकार प्रमोद अशोकराव आंबोरे आदींनी सामाजिक कार्यात सदैव पुढे असणारे व गोरगरिबांची जाण ठेवणारे सुरेश देवरे यांनी संपर्क साधून रक्तदान करण्यास विनंती केली. तेव्हा सुरेश देवरे यांनी थोडाही विचार न करता रक्तदान करण्यासाठी तात्काळ परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँक येथे रक्तदान करून त्या गरजू महिलेला रक्त उपलब्ध करून देऊन मदत केली आहे. रक्तदान केल्यामुळे रक्तदाते सुरेश देवरे यांचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती व मेट्रो ब्लड बँकच्या वतीने त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करून आभार मानले आहेत. रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष, समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, संपादक समाजहित न्यूज प्रमोद अशोकराव आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा अध्यक्ष तथा संपादक Parbhani news Dilip Bankar, Yunus Kachchi Bogane, metro blood bank के कर्मचारी हसमी साहेब, विठ्ठल शिंदे, अनिल सावंत, माधव गोचडे, आत्माराम जटाळे, सचिन पवार, विजयानंद आदींच्या वतीने रक्तदान सुरेश देवरे यांच्या पुष्पहार घालून सत्कार करून आभार मानले आहेत. त्यांच्याबरोबर परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा तुटवडा लक्षात घेत तमाम जनतेला लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने प्रमोद अशोकराव आंबोरे, दिलीप बनकर यांनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँक येथे रक्ताच्या तुटवडा लक्षात घेऊन रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे.
2 एप्रिल 2025 रोजी परभणी जिल्हा ब्लड बँकेतून एका गरजू रुग्णाचा फोन आल्यानंतर रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून सुरेश देवरे यांना आम्ही फोन केला आणि त्यांनी फोनला लगेच तात्काळ उत्तर देऊन त्यांनी आमच्या हाकेला ओव देऊन ते लगेच जिल्हा ब्लड बँकेमध्ये दाखल झाले आणि आज एका गरजू रुग्णांची आम्ही या ठिकाणी जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या जिल्हा ब्लड बँकेत रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे, त्यामुळे पेशंटला या ठिकाणी रक्त मिळत नाही आणि आज सुरेश देवरे यांनी सामाजिक कार्य करून एका रुग्णाचा प्राण त्यांनी वाचवला, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. गंगाखेड येथील हा पेशंट आहे, गरजू महिला आहे. त्या महिलेला या ठिकाणी ब्लडची गरज होती आणि ती सुरेश देवरे यांनी रक्त देऊन त्या महिलेचा प्राण वाचवण्याचं काम केलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा.
2 एप्रिल 2025 रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू महिला रुग्णासाठी बी पॉझिटिव्ह रक्तगटाच्या रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा आमचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीपजी बनकर सर यांनी मला ही बाब कळवली. कळतच आम्ही बी पॉझिटिव्ह रक्तदाता शोधत होतो. त्याप्रमाणे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि रुग्ण हक्क संरक्षण समिती अंतर्गत सुरेश देवरे यांनी गेल्या 3 वेळेस रक्तदान केलेले आहे आणि हे चौथी वेळेस आपल्या अंतर्गत आणि त्यांनी असं इतरत्र 11-12 वेळेस त्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आपल्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या हाकेला ओ देऊन वेळोवेळी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय असो किंवा इथे खाजगी रुग्णालयामध्ये कुठेही गरजू रुग्ण ॲडमिट असेल तिथं रक्तदान करण्याचं त्यांना काम केलेलं आहे.
11 हां.
आज त्यांनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँक येथे येऊन रक्तदान केलं, त्याबद्दल आम्ही इथं रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि संबंधित प्रशासनाच्या आपल्या परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँकचे वैद्यकीय कर्मचारी यांच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन आणि पुष्पहार घालून त्यांचा आम्ही यथोचित सन्मान केलेला आहे. त्यांनी केलेले हे कार्य अतिशय अतुलनीय आहे. त्यांनी एका रुग्णाचा प्राण वाचवलेला आहे. मी तरी रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने सर्व तमाम जनतेला रक्तदान करू इच्छिणाऱ्याला सर्वांना आवाहन करू इच्छितो की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा आहे. गरजू लोकांसाठी, रुग्णांसाठी रक्तदान करावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.